कार्यक्रमामध्ये ज्या लोकांचा सत्कार झालेला आहे सर्वांना, त्यांच्याबद्दल मला खूप नीटपणे माहिती होतं, पण काही गोष्टी ज्या माहीत नव्हत्या त्या इथे आल्यावर मला माहीत झाल्या. आणि मला असं वाटतं की सत्याग्रह भूमीने जे आत्ता काम केलं आहे तसं काम सातत्यपूर्ण करायला पाहिजे आणि अजून अधिक तरुण मुलांना सुद्धा त्यांनी असं करायला पाहिजे आणि अशा संस्था अधिक निर्माण व्हायला पाहिजे. पण आत्ता राजकीय वातावरण त्याला पोषक नाही. अशा अनुकूल नसलेल्या राजकीय वातावरणात हे करणं खूप अवघड आहे आणि ते केलं ते अद्भुत आहे. आणि मी तेवढ्यासाठी केवळ मुंबईहून इथे आलो की मला माहिती होतं की या प्रकारच्या चळवळीमध्ये काम करणं किती कठीण आहे आणि त्यांनी आयुष्य घालवलं आणि हयात घालवली सगळी या चळवळीमध्ये. It's not joke. म्हणजे त्यांच्या शरीरावर त्याच्या खुणा उमटलेल्या दिसतात आता ज्येष्ठ आणि वृद्धापकाळी त्या खुणा आपल्यासाठी उमटल्या आहेत त्यांच्या. त्यांचे ऋण आपण कसे विसरता येणार? आणि हे नुसते हे एक टोकन आहे, पण त्यांचे ऋण म्हणजे ते मूलभूत काम केलेलं आहे त्यांनी आणि त्याला काही दुसरा हे नाही, शब्द नाही.
सत्कार केला ते सगळे फुले आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहेत, ज्यांची आंबेडकरी विचारांच्या वरती निष्ठा आणि त्यांचं सगळं आयुष्य आंबेडकरी चळवळीसाठी समर्पित आहे. आज ते 70, 75 आणि 80चे पुढे गेलेले कार्यकर्ते आहेत, ज्यांनी दलित पॅन्थरपासून विविध प्रकारच्या लढाऊ संघटनांच्या मध्ये काम केलं. हे लोक जे आहेत ते एका विचारधारेला पुढे घेऊन जाणारे लोक, याची विचारधारा फुले आंबेडकरी विचारधारा आहे. आणि त्यामुळे आज जे देशामध्ये वातावरण आहे की जात्यंध, धर्मांध आणि फॅसिस्ट शक्ती यांनी सगळा देश हा कब्जात घेतलेला आहे आणि सगळा समाज गुलाम करून इथे त्यांना ब्राह्मणी व्यवस्थेचं मनुवादी राज्य आणायचं आहे. त्या शक्तींचा निर्णायक पराभव करण्याची संधी आताच्या निवडणुकांच्या आहे. त्यामुळे तमाम आंबेडकरी समाज हा जात्यंध, धर्मांध आणि फॅसिस्ट अशा ब्राह्मणी शक्तींच्या विरोधात आपल्या मतांचं विभाजन होऊ देणार नाही. आणि ज्या जनवादी शक्ती आहे, संविधानवादी शक्ती आहे, लोकशाहीवादी शक्ती आहे, त्यांचे प्रतिनिधी निवडणुकीत उभे आहेत, जे भाजपाच्या उमेदवाराचा निर्णायक पराभव करू शकतात, त्यांच्याच.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.